कोळसा वॅगनला आग, तरुणांच्या तत्परतेने संकट टळले. पोल क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस जवळील रेल्वे गेट क्रमांक अठ्ठावीस येथे नागपूरवरून भुसावळच्या दिशेने जाणाऱ्या मालगाडीतील कोळसा भरलेल्या वॅगनला अचानक आग लागल्याची घटना घडली. या आगीमुळे मोठा धोका निर्माण झाला होता. मात्र स्थानिक तरुणांच्या सतर्कतेमुळे व तातडीच्या मदतीमुळे ही आग वेळीच विझवण्यात आली आणि संभाव्य मोठे संकट टळले. मिळालेल्या माहितीनुसार कोळसा वाहतूक करणाऱ्या रेल्वे वॅगनमधून धूर व ज्वाळा दिसताच परिसरात एकच खळबळ उडाली. या प्रसंगी ईश्वर मोरखडे, अक्षय रणित, आकाश योगकार व अक्षय मुके या तरुणांनी धाडस दाखवत तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. उपलब्ध साधनांचा वापर करून त्यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. तरुणांच्या प्रसंगावधानामुळे आग अधिक पसरू शकली नाही. अन्यथा रेल्वे वाहतूक, आसपासचा परिसर व मानवी जीविताला मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता होती. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असले तरी तरुणांच्या साहसामुळे परिस्थिती नियंत्रणात आली. स्थानिक नागरिकांनी या तरुणांच्या धाडसाचे कौतुक करत त्यांचे अभिनंदन केले असून त्यांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळल्याची भावना व्यक्त करण्यात येत आहे. Yuva Kranti News, Shegaon.